त्यांची नावं आहेत, त्यांनाच बोलवा.
सर, यांचे फोटो मारायचे.
193.
मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि ठाणे महापालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के यांच्या पाठपुराव्याने महाराष्ट्रात प्रथमच धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावे स्वयंरोजगार योजना लागू करण्यात आली आणि ठाणे महापालिका क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे आणि लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला अशा 10,853 लोकांना, महिलांना आज आपण शिवण यंत्र आणि घरघंटीचा वाटप करतोय.
चला चला, बसू नका एक मिनिट. ज्यांचं झालं त्यांनी चला, कारण डबल डबल होईल तुम्हाला. दोन दोन घरघंटे येईल झाले. तुमचं काय झालं?
त्यापैकी 690 लाभार्थी ठाणे महापालिकाच्या दिवा प्रभाग क्षेत्रात होत्या आणि त्यापैकी प्रभाग क्रमांक 28 मधील 256 महिलांना आज आपण घरघंटी आणि शिवण यंत्र वाटप करतोय. नक्कीच लाभार्थी असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावरती हास्य असणार, कारण की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची मूळ संकल्पनाच अशी आहे की माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिले ही आर्थिक सक्षम असली पाहिजे, तिच्या संसारात तिच्या पतीसोबत तिचं योगदान असलं पाहिजे आणि ते सुखी संसारासाठी काहीतरी महाराष्ट्र शासनाकडनं योगदान असावं म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून आज हे घरघंटी आणि शिवणयंत्र या पात्र महिलांना, लाभार्थी महिलांना वाटप.